पूर्व नागपुरात आमदार कृष्ण खोपडे यांच्या प्रयत्नामुळे देवडिया हॉस्पिटलच्या भूमिपूजनाचा सोहळा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पडला. याच वेळी NIT बगडगंज येथे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्विमिंग पुलाचे भूमिपूजनही संपन्न झाले असल्याची माहिती माजी नगरसेवक मनोज चाफले यांनी दिली आहे.
भूमिपूजनाचा कार्यक्रम कितीतरी दिवसापासून तो प्रोजेक्ट जो होता, त्या प्रोजेक्टची आम्ही वाट बघत होतो. 2017ला मी निवडून आल्यानंतर सर्वात पहिला विषय जर मी हाऊसमध्ये लावला असेल तर देवड्याचा विषय लावला, कारण की देवड्याच्या माध्यमातून इथल्या लोकांना मुफ्त इलाज, मोफत डिलेव्हरी, मेटर्निटी हॉस्पिटल हे सुरू करण्याचा आमचा उद्देश होता. गेल्या अनेक वर्षापासून मी संघर्षरत होतो, पण निवडून आल्यानंतर सर्वात पहिला विषय जर मी लावला असेल तर हा देवड्याचा विषय धरून लावला आणि तो विषय हाऊसमध्ये मंजूर करून घेतला. आणि विषय मंजूर करून माननीय आमचे नेते कृष्णाभाऊ खोपडे यांच्या माध्यमातून तो विषयाला आम्ही समोर वाढवलं. नंतर तो विषय ज्यावेळेस आपण लावला, त्याच्यानंतर मग आपल्याला माहिती असेल त्याचा आम्ही पाठलाग केला, पण त्याच्यानंतर मग कोरोना आल्यानंतर हा विषय कुठेतरी स्थगित झाला, म्हणजे थांबला. आणि नंतर पुन्हा अजून तो त्या विषयाच्या मागे लागून आम्ही तो विषयाला समोर वाढवलं. 13 करोड आधी मंजूर झाले, त्याच्यानंतर या प्रोजेक्टची कॉस्ट वाढत गेली. 13वरून ते प्रोजेक्टची कॉस्ट 23 झाली, 23वरून 32 झाली, 32वरून आज हा 50 करोडचा प्रोजेक्ट संपूर्णपणे आमचे नेत्यांच्या माध्यमातून मंजूर झाला. याच्यामध्ये माननीय आमदार साहेब कृष्णाभाऊ खोपडे यांनी खूप या प्रोजेक्टला म्हणजे आम्हाला सुद्धा खूप मदत केली आणि या संपूर्ण प्रोजेक्टसाठी त्यांनी दिल्लीपासून तर मुंबईपर्यंत खूप त्यांनी प्रयत्न केले आणि या प्रोजेक्टला मंजूर करून घेतलं. या प्रोजेक्टची निधी 50 करोड आहे आणि वास्तविक 40 करोड रुपये त्या माध्यमातून हा प्रोजेक्ट आपला पूर्ण तयार होणार आहे. याच्यामध्ये मेटर्निटी आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून हा आपला मोठा प्रोजेक्ट उभा होईल. आमच्या एवढ्या वर्षाच्या जी आशा अपेक्षा होती ती आमच्या आमदार साहेबाच्या माध्यमातून पूर्ण झाली. दुसरा प्रोजेक्ट काल जो भूमिपूजन झालं ते आहे स्विमिंग पूलचं. माझ्या प्रभागामध्ये 22 प्रभागामध्ये एक NITचं जे ग्राउंड होतं त्या ग्राउंडचा मिसयूज होत होता, म्हणजे तिथे जुवा सट्टा अशा प्रकारचे खूप काही कामं चालायचे. भाऊंना ज्यावेळेस आम्ही याचं पत्र दिलं आणि भाऊंनी त्या पत्राचे आम्हाला पूर्णपणे त्यांनी ज्या पद्धतीने फॉलोअप करायला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी फॉलोअप केला आणि 17 करोड रुपयाचा इंटरनॅशनल लेवलचा स्विमिंग पूल त्यांनी तिथे मंजूर करून दिला आणि त्याचं सुद्धा भूमिपूजन काल झालं.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.